हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे एक नवीन भाजी. नवीन म्हणण्यापेक्षा भाजी आहे तीच आहे, नवीन वेगळ्या पद्धतीने ती आपल्याला बनवायची आहे. आता नवीन कशी बनवायची आहे, मटेरियल कसं वापरायचं आहे, तर या रेसिपीमध्ये तुम्ही दिसतंय बघा तुम्हाला मी काय बनवलेलं आहे. आपल्याकडे ना एक भाजी आपण आली की म्हणतो अरे तीच तीच भाजी, तीच तीच भाजी. मग आपण काय करायचं, अशा भाज्यांना थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीने बनवायचं. आपण कधी शेंगदाण्याचं कूट वापरतो, कधी खोबरं वापरतो, कधी कांदा वापरतो, कधी काय वापरतो. तर सगळं वापरून पण असं कंटाळा आलेला असतो. तर मग आता काय नवीन पद्धतीने कसं बनवायचं किंवा काय, तर आज मी फ्लावरची भाजी याच्यात दिसते तुम्हाला, छान फ्लावरची भाजी बनवणार आहे. बघा तर आता पुढची रेसिपी. <clears throat> हे मी गरम पाणी घेतलेलं आहे, स्टीलच्या कढईत उकडायला ठेवणार आहे आपण. मी फ्लावरचे असे छान मोठे मोठे कंद केलेले आहे आज, कारण मी जे बारीक पण असतात मी ती पुढच्या याच्यात दाखवणार आहे. आता हे मोठे काप करून छान वाफ देणार आहे. हे बघा छान वाफ देऊन घेतलेली आहे, मस्त आपली फ्लावर उकडलेली आहे. फ्लावर उकडून आता बघा बरं कशी वाटते तुम्हाला. आहे तशीच आहे, खूप नाही उकडवली मी, खूप गाळ नाही होऊन द्यायचं आहे आपल्याला त्याचा, की जेणेकरून ती आपण परत मसाला टाकल्यावर अजून तिचा गाळ होईल, असं नाही उकडायचं आहे आपल्याला. आता याच्यात छान मीठ टाकलं, मस्त उकडून घेतलेली आहे. आता याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून असं घेणार आपण आणि पुढच्या रेसिपीला मी सुरुवात करणार. सुरुवात तर झालेली आहे, तुम्ही बघू शकताय काय करते मी. तर हा कांदा मी उभा कापून घेणार आहे छान. उभा काप याच्यासाठी कापायचा आहे की तो आपल्या फ्लावरला शोभला पण पाहिजे. खूप बारीक काप कापले म्हणजे केले तर ते आपल्या फ्लावरसोबत ते दिसणार नाही, एकदम बारीक बारीक होतील ते. मग त्याच्यासोबत असं हे उभे काप मला परतून वगैरे असे भाजीत त्याच्यासोबत दिसले पाहिजे, म्हणून मी असा उभा कांदा कापते. म्हणजे बारीकही टाकू शकतो आपण, असं काही नाही. मग त्याच्यासाठी फ्ला फ्लावरचे बारीक पाहिजे होते, पण आता मी फ्लावर मोठा केलेला आहे, मोठे मोठे तुकडे बनवलेले आहे. मग आता कांदा पण आपला मस्त त्याच्यासोबत उभा आहे. आता हे तेल तापून मस्त मोहरी वगैरे छान कढईत गेलेली आहे, जिरं पण गेलेलं आहे, मस्त तडका देतोय. हे बघा हा कांदा पण मी छान असा टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. तुम्ही म्हणशाल ताई सारखा चाकू आहे हातामध्ये, तर हे बारीक जे कट केलेले कांदे वगैरे असतात ना आपण मोठे कापलेले, त्या चाकूच्या त्या थोडीशी धार असल्यामुळे ना त्यांनी थोडंसं धक्का लागला होते, पीस ना असे पटापट पटापट असे मोकळे होऊन जातात. बघा तुम्ही एक ना एक पीस असं छान मोकळं झालेलं आहे आपलं त्याचं. आणि कांदा पण कसा दिसतोय बघा तुम्हाला मीठ टाकल्यामुळं. कांदा लगेच परतवलेला आहे आपल्याला, म्हणजे गॅस कमी आहे, गॅस काही खूप फुल नाही आहे आपला, पण कांद्याला असं छान मस्त येऊन गोल्डन कलर येऊन आता लाल तिखट मी मस्त टाकते त्याच्यामध्ये.
तुम्हाला माहिती आहे का, या कागदामध्ये ना मी त्या दिवशी काहीतरी वापरलं होतं, त्याला मिसळ मसाला यूज केलेला होता. हा मिसळ मसाला जो उरला होता ना, हा तो मिसळ मसाला मी टाकते आता याला. आणि ही हळद आहे माझ्याकडे, थोडीशी हळद टाकते मी आता. भाजी तर आपली मिक्स भाजी. हा आता काळा मसाला थोडाफार दुकानचा असतो, तो काही मला माहीत नाही काळा असतो की काय, पण मग टाकायचं म्हणून टाकतो आपण. तर आता तो थोडासा मिसळ मसाला आहे तो पण थोडा टाकला आहे, थोडं लाल तिखट टाकलं आहे, हळद टाकली आहे. आणि हे बघा आता कसं छान मस्त एकजीव होते बघा सगळं मस्त तेलामध्ये. एकजीव म्हणण्यापेक्षा आहे ना, हे तेलाला भिंत येते, असं मस्त परतलं जातं आहे. आता हे काय असेल तुम्ही म्हणशाल हे काय टाकलं याच्यामध्ये, तर हे ना आज मी तुम्हाला तेच सांगते ना, शेंगदाण्याचं कूट नाही वापरायचं आज माझ्या भाजीला मला. तर हे ना दररोजचं मटेरियल वगैरे, आता मी काय धना पावडर घरात नाही बनवलेली आहे. एक छोटंसं पॅकेट आहे तर पाच रुपयाचं, डेलीच्या भाजीला चालत नाही मला ती. कधीतरी वाटलं बा थोडंसं वेगळं तर ती धना पावडर मी टाकली. त्याच्यानंतर हा पास्ता मसाला टाकलेला आहे मी. म्हणजे आजच्या भाजीची खुशबूच वेगळी येणार आहे आज तुम्हाला सांगते. एकच नंबर भाजीचा वास आहे. हे पाणी का बरं टाकलेलं आहे माहिती आहे का? हा पास्ता मसाला का परतवला नाही ते पण तुम्हाला कळलं असेल. पास्ता मसाला परतवायचंच नाही आपल्याला तेलामध्ये. तो असं आहे ना, टाकला की वरून पाणी थोडंसं टाकलं ना, तो तेलामध्ये कच्चाच मिसळून द्यायचं आहे आपल्याला. ज्यावेळेस तुम्ही ते काय होतं आता ठीक आहे, माझी स्टीलची कढई थोडीफार लागते वगैरे, किंवा आपलं कधी ना हा मसाला टाकला लक्ष असतं नसतं किंवा जास्त परतवला जातो, तर या पास्ता मसाल्याची वगैरे चव ना सगळी निघून जाते, कडसरपणा तयार होतो त्याच्यामध्ये. तर पास्ता मसाला तुम्ही माझ्या रेसिपीप्रमाणे ना एकदा तरी असा वरतून टाकून बघा. हे पाणी का टाकते मी माहिती आहे का? तुम्ही म्हणशाल पाणीच होते ही बाई नुसती त्याच्यात. तर हे बघा पाणी याच्यासाठी टाकते मी, जी धना पावडर आहे ना ती थोडीशी जाडसर असते, तिला आहे ना एकजीव करायची आहे आपल्याला. म्हणजे ना आपण कसं म्हणतोय कांदा शिजला आहे, बटाटा शिजला आहे, तसं त्या प्रकारात आहे ना तो मसाला पण शिजला गेला पाहिजे आपला. आता हे ना त्याच्यात टाकून असं ते पाणी खेचतंय बघा तुम्ही. मी आता दुसऱ्यांदा पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा आता परत पाणी टाकलंय मी. म्हणजे ते धना पावडर आहे ना ते पाण्याचं प्रमाण सगळं खेचून घेत राहते. आणि आपण पाणी नंतर टाकू शकतो असं काही नाही, फ्लावर वगैरे टाकल्यानंतर, पण तसं नाही करायचं. फ्लावर आहे ना आपण साईडला ठेवून दिलेली. आता हे पाणी ना असं उकळी येऊन आहे ना त्याला अशी परत मी एक मस्त वाफ पण भरून देणार आहे छान. आणि जी वाफ भरते ना त्याच्यामध्ये तुम्ही तो मसाला बघा असं छान फुगून आलेला असतो मस्त अगदी. अशी वाफ पण याला येणार आहे, मसाला पण छान आपला असं पॅक होणार आहे. आता हे बघा थोडंसं पाणी दिसतंय आपल्याला, बऱ्यापैकी पाण्याची लेवल कमी झालेली आहे. आणि हे पाणी नाही हे जे दिसतंय ते पण दिसणार नाही नंतर तुम्हाला. आता हे बघा याच्यात एक गंमत अशी झालेली आहे, हा कांदा आहे ना जो परतवलेला कांदा आणि शिजलेला कांद्यात फरक आहे, त्याची टेस्ट आणि याच्या टेस्टमध्ये फरक आहे. आता हा कांदा पण अजून जो शिजला गेलेला आहे आपला बरं का. आणि जी धना पावडर आहे ना ती पण बऱ्यापैकी शिजलेली, म्हणजे ती ना शिजून आणि अशी मस्त एकजीव झालेली. आणि पास्ता मसाल्यामुळे तर स्वादच विचारू नका तुम्ही. आता पास्ता मसाला एक टेस्ट थोडीशी वेगळी देतो, डेलीचे मसाले खाऊन कंटाळा आलेला असतो ना आपल्याला. आणि मिसळ मसाला पण त्याच्यात गेलेला होता आपला, आणि घरातला पण लाल तिखट मी टाकलेले. अशी फ्लावरची भाजी ना खूप थंडीच्या दिवसामध्ये ना, आता थंडी पडलेली आहे नाशिकला दोन दिवसापासून, ही फ्लावर आहे ना आपल्याला खूप हलवायची नाही, अगदी अलगद हलक्या हाताने हे करा तुम्ही, मग बघा तुम्हाला कसं वाटतंय. आणि हे सगळे मटेरियल जेव्हा त्या फ्लावरच्या ह्याच्यात एकजीव होतं ना त्यावेळेस खूप छान म्हणजे असं फ्लावरला असं बघा ते फ्लावर अशी कलरला पण किती सुंदर दिसते, फुलं फुलं असतात त्या फ्लावरला, डिझायनर फ्लावर म्हणूया आपण. बघा ना छान फ्लावरची डिझाईन बघा तुम्ही, बारीक काप केले का दिसत नाही ते आपल्याला, पण अशी बघा थोडे मोठे काप केल्यामुळे फ्लावरची डिझाईन किती छान दिसते. भाजी खायला पण खूप भारी वाटते अशी. हे बघा रस्सा थोडा कमी कमी होतोय, बघताय तुम्ही, लक्ष जर असेल तर बघा कसा रस्सा याचा छान कमी कमी झालेला आहे. आणि अशी भाजी ना थंडीच्या दिवसामध्ये अशी मस्त झणझणीत आणि खूप असा पातळ रस्सा पण नाही, काहीच नाही, फक्त आपण असं म्हणूया अगदी भाजीच्या म्हणजे घशामध्ये घास अडकून नाही चपातीबरोबर भाकरीबरोबर. त्याच्यासाठी ना थोडंसं ओलसर ठेवायची भाजीला, भाजी खूप सुंदर लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली Chav Nashikchi या चॅनलमधली ते तुम्ही मला सांगू शकता. आणि आपल्याला आहे ना आता परत पुढच्या नवीन रेसिपीमध्ये वेगवेगळ्या याच्यामध्ये तुम्ही आता असंच माझ्यासोबत भेटत राहणार आहे. माझा व्हिडिओ डेली तुम्हाला येणार आहे, व्हिडिओ कधीच चुकणार नाही. सकाळीचा टायमिंग, दुपारचा वगैरे पण माझा व्हिडिओ सतत तुम्हाला येणार आहे. त्याच्यासाठी लाईक करा, सबस्क्राईबर करा. आणि व्हिडिओमध्ये जर काही चुका होत असतील तर सगळ्या ताईंनी मला कमेंट करून सांगा हे चुकतंय. आता नवीन पुढच्या रेसिपीमध्ये आपण भेटणार आहे, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.